घरकुलाचे बिल काढण्यासाठी लाच घेणाऱ्या नायगावच्या नऊ कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या सीईओ मेघना कावले यांनी ही कारवाई केली आहे. आमदार राजेश पवार यांनी कर्मचाऱ्यांचा लाच घेतल्याची कबुली देणारा व्हिडिओ व्हायरल केला होता. या व्हिडिओ नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकाराची रीतसर चौकशी केली. चौकशीत हे कर्मचारी दोषी आढळल्याने त्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एकाच वेळी नऊ कर्मचारी बडतर्फ होण्याची Nanded जिल्हा परिषदेतील ही पहिलीच वेळ आहे. मात्र या कारवाईवर देखील आमदार राजेश पवार यांनी नाराजी व्यक्त केली असून सर्वच दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आश्चर्य याचं आहे की जेव्हा अकरा जणांनी कबुली दिली तेव्हा जिल्हा परिषद सीईओ मॅडमने फक्त नऊ जणांनाच का निलंबित केलं? इतर जे ऑपरेटर आहेत, दोन ऑपरेटर, त्यांना का निलंबित केले नाही? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक पंचायत समितीचे विभाग प्रमुख म्हणून बीडीओ म्हणजे गट विकास अधिकारी याला सर्वस्वी जबाबदार असतात, त्यांच्यावर अद्याप जिल्हा परिषदच्या सीईओ मॅडमनी काय कारवाई केली, असा माझा त्यांना पहिला सवाल आहे.